कोयत्यासारखा उडवतो काय फणस कापतात की?
होय बघ. फणस कापताय फणस.
गावठी कोंबडा.
झाली राखण कालेच.
हो, मिरगाची.
मिरगाची.
मिरगाची हो, आमच्याकडे आता काल गावची झाली, आमची घरची आहे द्यायची, गाव गेली आता कधी देते माहिती.
हो, मिरगाची दिली राखण लोकांनी. तुझी कुठली द्यायची?
गावची झाली, घरातली घरची द्यायला लागते ना परड्यातली.
मग आता बुधवार आहे ना, बुधवारी दे.
घरात आणि बाहेर दोन ठिकाणी द्यावं लागतं ना.
मी नाही देत जायची जाऊन गेली का गावाला जाते मी नाही, आमच्या इथे नाही.
आमचं पण बाहेर, आम्ही दोन्ही एकत्रच दिली आम्ही. आम्ही दोन्ही एकत्रच मे मध्ये. आता कोण जाते गावी परत?
मे मध्ये.
मे मध्येच देतो आमच्या गावात.
नाही, आमच्याकडे आता मिरगात.
मिरगाच्या आधी देऊन ते
चला मिरगा काय करताय ते काय?
मिरगात मिरगात
मिरगातलं कोंबडं देत.
कोंबडं देत.
कोंबडं.
हा, मिरगातलं कोंबडं देत.
पहिलं बोलायचं ना, पहिलं बोलायचं ना.
आता हा ते या पुढे या सगळ्या.
ते आता मिरगातलंच कोंबडं इलं असते त्याच्यात.
आलं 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 मग.
या भाभी इथं.
लाव ना गाणं ते.
ए,
ए गाणं लाव ग बाई.
गाणं पाहिजे
गाणं.
हा, साडेपाचला आले. साडेपाच
मी तर गेलेले आणायला, मी आणि जय.
लावलं बाई.
नाचायचंय आम्हाला ना.
नाही, हॅपी बर्थडे लावता ना.
हॅपी बर्थडे लावता.
अरे आम्ही तोंडाने बोललो असतो. नको.
नाही, आम्ही मस्त बोलू वहिनी, आम्ही मस्त बोलू.
दोन्ही पण करायचं.
मग आमचा उपयोग काय? आमचं तोंड असतं.
काय तो उपयोग?
गाणं गायचं, आम्ही हॅपी बर्थडे केलं असतं ना तोंडाने.
काय तो उपयोग तेवढं बोलवलं.
उद्या इकडे खाली जायचंय सर्वांनी, महिला मंडळांनी खाली जिकडे उद्या पूजेला असा
उद्या.
खाली तिकडं.
ग्रुपने जायचा.
पण सगळ्यांनी साडी घालायची, ड्रेस नाही कोणी घालायचा.
हा नाही, साडी साड्या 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 सर्वांनी
नाही, साडी नेसणार.
ते ते दिवशी नाही, उद्या पूजेला जायचं, पूजेला साड्यात नेसायच्या.
साड्या.
पूजेला
ते पिवळे घाला सगळे.
Happy birthday.
ए मेकअप खराब कराल, मेकअप खराब कराल. हा, लिपस्टिक पण खराब कराल. <laughs> हा.
ए, अशी मिशी का? हो वहिनी, हो वहिनी.
<laughs>
साडीवर नका टाकू हा. अबा.
ए काय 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 चारलं ते?
नडी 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 नडी.
तुम्ही ह्या बनवतात की?
मीच लावत होती.
हा, नळी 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 नको, नको. ए, नाही नाही
नडी खा.
नाही नाही इथे हे असं लावत.
ए उषा आहे की प्लेट?
थांब, गजरा पडेल, गजरा पडेल, थांब.
गजरा
हे घ्या, मी भरवते. मी राहिले ना भरवायचं.
या लवकर आता बाहेर सगळ्यांनी.
या.
अरे मुन्नी नाही आई खिलाने.
अरे हे हे काय तर ख- ख- भरवलं.
थांब, नंतर नंतर पहिला तो केक तसाच राहू द्या.
थांब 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 दे.
आले मी आज.
काय आता काय
मला लाज.
बघू.
अप्सरा मी आज.
छान आहे. द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या. हे फोटो काढ नाही, फोटो काढ.
छान आहे, मस्त आहे.
काढून हे करा ना, काढा ना.
गुलाबी साडी लाल लाल लाल. बारीक मजा का.
अरे इथे खडा करा ना.
असं माहित नाही पडणार. इथे लावा ना नाही तर.
काय दिसत नाही तसं.
हे वेगवेगळं
स्टँड नहीं है उसका.
स्टँड नाही देत.
पीछे स्टँड नहीं है.
ना.
नहीं रहता.
काय दिसत नाही वहिनी, दिसत नाही.
मी ते म्हणते डब्यात ठेव लावून.
हा, डब्यातच राहू दे.
असं डब्यातच लावून फोटो काढ.
माझ्याकडे त्या पोरीला
अहो, तसं नाही दिसत. हातात घ्या असं, हातात घ्या.
अरे असं बंद कर नी, याला लावणं बंद करून बंद कर.
ते म्हणता हातात घ्या मग.
थांबा थांबा, द्या द्या इकडं.
बंद करा, असं नाही, बंद करा.
इकडं द्या वहिनी, द्या इकडं.
बंद कर आणि इथे चिट टेकव.
जेवण आणायला जायचं.
सांगा ना पोरांना आणतील.
नाहीत घरात.
नाही तर पिशवीतून काढून ठेवा ना पिशव्या.
द्या वहिनी, वहिनी द्या एक मिनिट.
एक कामाला एक जिमला.
आला नसेल फोन करून दिला विचारते आला का दोघांना सांगते.
नस- ते आणते लिफ्ट मधून.
थांबायच्या जवळ. कोण आहे घरात?
इथे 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 हातावर ठेवा, हातावर ठेवा इथं साईडला.
हे फोटो म्हणून.
असू दे, असंच राहू दे.
राहू दे, राहू दे. छान.
चांगला वाटतो.
छान वाटते, मस्त वाटते. लग्नामध्ये पण असं मेकअप नाही केला असेल. ती बघ, ती बघ.
हा, असं हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
इकडे लावा ना असं. हा.
दोन्ही एक हाता एक इकडे.
वरती करा, मध्ये मध्ये.
क्रॉस मारा म्हणजे इथे थोडा सपोर्ट भेटला पाहिजे असं थोडं.
वहिनी वरती करा.
असे असे करा. हा,
हा असे, हा असे,
असं थोडस असं करा.
असे असे.
हा थोडे असं क्रॉस करा.
हा, बस बस बस.
हा हा, बरोबर असं. हा, इथे सपोर्ट येऊ द्या.
आणि दोन्ही हात एकत्र करा ना असे.
हम्म, बस. हम्म.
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 नाही दिसत.
फ्लॅश हे कर ना.
नाही दिसत नाही.
लाईट नाही आला.
असं असं.
हा, तेच म्हणून सांगते असं.
मोबाईल
हा, थोडं इथे क्रॉस येऊ द्या हात, म्हणजे सपोर्ट येऊ द्या त्याला.
डिझाईन दिसत नाही चमकत ते ना, फ्लॅश होतो.
दिसते आता. हम्म.
आता दिसतंय.
आला ना, आला आला.
हा आलं.
हा, आणि एक फोटो पूर्ण त्यांच्या घ्या.
काकीला केक भरव.
एक फोटो पूर्ण त्यांच्या घ्या.
आलं.
आता सर्वांचा घे त्याच्याबरोबरच.
हा,
हा, काकीला केक भरव.
तुला स्पेशल आमंत्रण लागतं?
नाही नाही बोलले
हा मग.
आता सगळ्यांचे एक सोबत घेऊ आपण त्यांच्या. तिला देऊन टाका कॅमेरा.
सग सगळे
या,
या.
मा- ए तू काढ तुझा फोटो.
सेल्फी घे, सेल्फी.
हा, मानसी.
चला ये सर्वांनी.
ये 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 सगळे सगळ्यांना दिसतं ते का?
ये ना.
नीट काढा.
का हे टेबल काढून टाकायचे? कसं करायचंय?
नको, असू दे, केक पण असू दे. केक लहान आहे हा. उंची लहान आहे ना म्हणून चालेल.
होतंय का?
व्हिडिओ व्हिडिओ घेते.
हा, मग तसंच घेतलं मी. अरे तुम्ही का दोघं भारी या ना आतमध्ये.
ये ना.
थांब थांब जरा.
थोडीशी पाट अशी. हा, बस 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 बस.
हा आता ये.
अजून घे ना.
बघू.
व्हिडिओ कंटिन्यू ठेवू ना?
हा,
नाही नाही.
व्हिडिओच आहे हा आपण.
पट पटलं
आता काकीला केक भरव.
घ्या, काय करताय करा.
व्हिडिओ काढ.
झालं.
लावा हात सर्वांनी असा.
हा, असा असा लावा, असा लावा, असा लावा, असा लावा.
हा, लावा सर्वांनी लावा. अंजली लाव सर्वांनी. ए आओ
हो, या ना तुम्ही इकडे या.
आहो आहो.
आओ आओ आओ.
हा, आले आले सगळे आले.
अरे नाही, अशी गोल तर लावा चांगले व्यवस्थित दिसले पाहिजे.
हे नाही येते.
ही बघ.
एक हात लावा, एक हात लावा.
अशी गोल लाव.
उषा काकी नाही येते.
वहिनी, आला.
ए बाय.
हा हा.
आता झाला ना, दे मला, चल. तुझा केक बरोबर आहे.
ए आवडला सगळ्यांना?
हा, छान आहे, छान आहे.
मग तुकाच भरवला, आमका कोणाला ना भरवणार.
नाही बा, कोणालाच नाही बरं.
मग बघितलं मागे मागून
विसरली विसरली.
तुला भरवलंय.
येऊन पण तिला भरवलं.
आम- आम्हाला कोणाला केक नाही भरवला.
हा?
माझी पोरगी आहे ना. होय काय? हा, ठीक आहे, ठीक आहे.
मग पोरगी आहे ना मग.
सोनाली कुठे आहे? हाय हाय.
हो बघितलं बघितलं. पौर्णिमा मग बाहेर.
चालू नाही केला.
कोण कुठे आहे माझा?
हे ठेवा तर फ्रीज मध्ये नाही तर.
अय्या नथी.
अय्या नथी.
अय्या नती.
वहिनी बरोबर.
अय्या ती. याच्यात बसा तुम्ही, आम्ही सगळे मागे उभे राहतो.
नाही तिकडे
हिला बायला बसवते.
नाच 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 तू नाच ना मी
अरे नाच काय साथ द्यायला लागेल ना कोणतरी.
पण आजचे दिवस कंबर दुखते.
लाज कर.
चला चला, उठा उठा लवकर.
नाच ना.
एक पॅक पाहिजे.
बाबा कसा
होय हो हो जांभळे जांभळे.
नको आता काय पण.
ए, नाही तर.
काय पण लावता ही बाई ना.
अंगावर ना काढते काय असं.
अगं ह्या काय करतात आहे? ए महेश ना.
ती बा आताची आली केक कापल्यावर.
बाई ये नाचायला.
दुसरं लाव नाही तर गाणं यायला तास.
केक संपला. केक कापून पण झाला.
अरे ये.
मस्त खुशीमध्ये
ये मला शुभेच्छा दे. ये इकडे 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 ये.
नको मला चहा खारी, आता जेवण करून जा. मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन.
कमेंट काय करायची?
ए, आवाज वाढव, आवाज वाढव.
राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते मी भारी, राजा फोटो माझा. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी, राजा फोटो माझा.
आता सगळ्यांनी मिठी मारा हो, हॅपी बर्थडे.
आता माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन.
अरे वा वा वा.
थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
जेवण आणून सांगते हा.
माझी चाशनी तू माझी खास, मी
मग ही जाईल बाया माहितीये.
हा, मला पण जायचं.
श्रेयस केक खातो.
हे झालं सगळ्यांनी या ना, फ्रेश आहे ना अजून.
मग इकडे हिला पण हे लाडू द्या ना सर्वांना.
मला कशाला?
घे ना लाडू.
खाल्ले लाडू
खाली सर्वांना. तू आता राहील तर दोन ना.
ते इकडे द्या.
ए शारदा, म्हातारीला ने.
लेंगण होत नाही.
ए बस.
म्हातारीला ने तुझ्या घरात ने बाई.
आली आजी?
त्यांना सांगते खराब
आजी आली.
तुझ्या घरात पण ने.
झाला तर.
मिरगा रात्री नाही.
अरे बस ना प्लेट घे.
तेव्हा राहिली नाही ती.
थोडा थोडा इकडे रोपणीला पण ने, विनिताला पण ने.
आमच्याकडे आली.
विनिता.
आता कधी गेला होता मग तुम्ही?
द्या मला द्या. हं.
डन.
अगं मे मध्ये घेऊन आलो तिला.
जाऊ.
विनिता डन.
मी येते, ते टोप घेऊन येते.
ये तर घे.
अं, ब- ही ही मुबारक मला केलाच नाही ते.
सिंदरी कर, चल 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 पटापट. कुणी?
आला, आज?
ये, ये,
आला ईद मुबारक.
अरे बर्थडे मुबारक.
अरे बर्थडे पण बरोबर ईदला झाला.
मग तेच ना, मग काय उलट चांगलं आहे ना.
ईद मुबारक काय मुसलमान.
जरा शांत बसा.
नाही, डोकं शांत नाही.
कापला कापला.
नॉनव्हेज बिर्याणी नाही का मागवली?
आम्हाला
अरे तिला लय गरम होतं,
नॉनव्हेज बिर्याणी नाही का मागवली?
बघू बरोबर
लय गरम होतं.
बुधवार आहे ना,
बोलते, शांत बसाय असं असं का?
बुधवारी मागव.
नाही, लय गरम होतं.
आता कधी मधीच बुधवारी मागवली म्हणता.
उपवास आहे तिचा सोमवार जेवण.
सोमवार आहे.
संध्याकाळ सकाळपासून
नाही, आयतवार.
ऐकवा.
बाबा बस खाली.
बाबू बस.
झालं सगळ्यांचं?
नॉनव्हेज बिर्याणी पाहिजे, नॉनव्हेज बिर्याणी पाहिजे.
तू गप, सोमवारचा काहीतरी काय.
बुधवारी सांगेल ईद मुबारकची, आज बड्डेची
काय माणूस.
बड्डेला मागात पडत.
चला जेवायला घ्या.
पुढच्या वेळेस पण साजरच नको करूया.
आज बड्डेची, ईद मुबारक केली.
तिकडे झालं सगळ्यांचं? झालं.
मागव बुधवारी.
कोण बसले? नाही नाही नाही
तिला सांग.
तू घे बरकाट घे त्याला.
नाही.
आता ना हे खा गपचूप.
नाही.
हे तुकडाच ना शेमटेच.
मजा
ऐक ना, कोशिंबीर
मजा येऊ येऊ.
कोशिंबीर
काय
कोशिंबीरचा टोप घ्या.
हाय ग.
फोन कर ना, फोन कर ना.
नाही फोडणार ना?
नाही, येऊ दे. आई नाही फोन अजून त्यांचा.
काय?
जाऊ मी.
तू कशाला जाते?
तू कशाला? मी जा.
कोण आहे घरी?
जाऊ का? मी अजून चालू नाही केलं, मी जाऊ शकते. फोन करा. हे घे, मी जाऊन येते.
हा बोल बाय.
चला आपण दोघी जाऊ, मी येते.
आधी ठेवा तुम्ही थांबा.
ही बघ,
भाजी आता नाही करणार आम्ही, उद्या करणार. हो हो.
त्यात पनीर जरा पण अगं ते चिमटे तो चिमटे तो तुकडो जरा कुठे नाही.
हात उचलू नको पान पाणी घालताय.
चिमटे तो तुकडो जरा पण.
नाही ते उतरून घेऊन जायचं.
जाऊ दे, राहू दे.
मम्मीला सांगते अजून पाहिजे ना.
गगनात टाळू लावशील असं नाही होत.
इकडच्या नाही आहेत, इकडचे आहेत ते नाही आहेत, या साईडचे नाही आहेत, या साईडचे नाही आहेत इकडचे.
या पाप या पापलेटात फोटो काढ.
काय झालं पोरांचं?
जेवण वाढायचं.
कोणाचा?
दे.
आई आहे ना घरी?
उषा वगैरे आहे ना तिकडे.
सुनबाई आहे ना? हा,
पाणी.
इथे नाही आहे.
ये लवकर.